नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज आपण स्पिरुलिना शेवाळ शेतीबद्दल माहिती घेणार आहोत. तर स्पिरुलिना हा प्रकल्प आहे, तो कमर्शियल कोणी केला, त्याच्या सा आणि त्या स्पिरुलिनामध्ये कोणते कोणते घटक असतात आणि त्याचा उपयोग काय, त्याचा रिझल्ट काय, ह्याच्याबद्दल आपण सगळी डिटेल ह्या कोर्समध्ये पाहणार आहोत. तर थोडक्यात ह्या कोर्सची प्रस्तावना आपण आज बघूया. स्पिरुलिना हे सगळ्यात सुपरफूड म्हणून अमेरिकेतल्या नासा या संस्थेने अधिकृतपणे जाहीर केलेलं आहे. त्याच्यानंतर युरोपियन कंट्रीज आहेत, न्यूट्रिशनल रिसर्च आहे, क्लिन क्लिनिकल ट्रायलचे रिपोर्ट्स आहेत. ह्याच्यामुळं स्पिरुलिनामध्ये जे काय घटक आहेत त्यातले प्रत्येक कोणता ना कोणता घटक हा मानवी शरीरासाठी उपयोगात येतोच. तर त्याच्यामध्ये काय काय घटक असतात ते आपण पुढील पाहूया. पण अगोदर कोर्समधील जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे पहिल्यांदा आपल्याला पाहायचे आहेत. स्पिरुलिना शेती कुठे करावी, त्याला जमीन कशी असायला पाहिजे आणि त्याच्यासाठी पाणी कोणतं लागतं किंवा ते उत्पादन आहे त्याच्या सुरुवातीला खतं काय लागतात, त्याचं अन्न घटक काय आहे, त्याची साठवण कशात करायची, ते वाढवायचं कसं, ह्याची सगळी आपल्याला प्रक्रिया किंवा त्याचं मार्केटिंग काय आहे, त्याचं मार्केटमध्ये बाजारात कुठं कुठं मागणी आहे किंवा त्याच्यापासून कोणते कोणते पदार्थ बनवले जातात, ह्याची सगळे आपल्याला. आता ही स्पिरुलिनामध्ये शेवाळ पावडर आहे. तर स्पिरुलिना पौष्टिक अन्न आहे हे मान्य तर आहेच, पण त्याच्यामध्ये आपल्याला साठ ते सत्तर टक्केपर्यंत प्रोटीन भेटतं आणि कार्बोहायड्रेट पंधरा टक्केपर्यंत असतं आणि इसेन्शियल फॅट्स म्हणजे जे काय शरीराला फॅटची गरज असते, फायदेशीर फॅट्स, ते आठ टक्केपर्यंत आहे. ह्याच्यामध्ये बारा व्हिटॅमिन्स आहेत आणि मिनरलसुद्धा आहेत त्याच्यामध्ये. तर स्पिरुलिनाचा फायदा काय काय होतो, तर ह्याच्यामधले मेन मुद्दे आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. तर स्पिरुलिनामध्ये रोगप्रतिकारक शक्ती जास्त आहे. हे कोविडमध्ये त्याचा रिझल्ट जास्त लोकांना आलेला आहे आणि स्पिरुलिना हे जास्तीत जास्त वापर स्पिरुलिनाचा कोविडनंतरच चालू झालेला आहे. त्याच्यामध्ये खेळाडूंमधला स्टॅमिना जो आहे, ती क्षमता जी आहे त्यांची कसरत करण्याची वगैरे, त्याच्यामध्ये प्रोटीन जास्त असल्यामुळं ते आपोआप वाढते. त्याचं जे काय रेग्युलर डोस घेतल्यानंतर तर ते राहते. आणि वजन नियंत्रणात राहतं, म्हणजे एखाद्याचं वजन वाढलेलं असतं तर त्याचं कंट्रोलमध्ये येतं किंवा एखाद्याचं खूपच कमी असेल तर ते ते सुद्धा एक नॉर्मल स्टेजला येऊन येऊ शकतं. आता एक त्याच्यामध्ये वय वाढलेलं पण दिसून येत नाही, म्हणजे तुम्ही नेहमी तरुण आहे असं दिसून येतं, बुद्धीचा विकास होतो. त्याच्यामध्ये मिनरल्स वगैरे आहेत, व्हिटॅमिन्स, त्यामुळं ते होऊन दिसतं. ह्याच्यामध्ये रक्तदाब, शुगर जे काय आहे त्यांना हा ह्या पेशंटनासुद्धा त्याचा खूप चांगला वापर होतो. तर आता प्रकल्पाचा खर्च आणि त्या प्रकल्पातून आपल्याला रा किती नफा राहतो हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर स्पिरुलिना शेवाळ शेती प्रकल्पासाठी आपल्याला आपल्या जागेवरती आणि तुम्ही किती उत्पन्न घेणार आहे किंवा किती दिवस तुम्ही वाढवणार आहेत, की त्यांचा आकार आणि साईज हे सगळ्यावरती डिपेंड राहतं. समजा एक उदाहरण घ्यायचं म्हणलं तर आपल्याला एक गुंठा स्पिरुलिना करायचा म्हणलं प्रकल्प, तर त्याच्यापासून एक गुंठ्यापासून एक कमीत कमी एक किलो पावडर, प्रोटीन पावडर जी आहे स्पिरुलिनाची, ती पावडर निघते. तर एक किलो स्पिरुलिनाचा बाजारामध्ये किंमत आहे सातशे ते साडेसातशे रुपये आणि खर्च वजा सगळं करता आपल्याला साडेतीनशे ते चारशे रुपये मिनिमम राहतात. पण सुरुवातीचा जो खर्च आहे स्पिरुलिनाचा, कमीत कमी बजेट त्याचं चाळीस हजारापासून करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही एक लाख, कोण दहा लाख, वीस लाखापर्यंत असं म्हणजे जेवढी तुमची जागा आहे त्याच्यावरती डिपेंड करता येतं. फक्त ते एक ॲव्हरेजली एक गुंठ्याला कमीत कमी चाळीस हजारापर्यंत तर खर्च येतो. तर त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहे, इलेक्ट्रिसिटी आली, पाणी आलं, खतं आली, सुरुवातीचं ते त्याची कागद आला, हे ह्या सग सगळ्या गोष्टी आपल्याला येतात. आता स्पिरुलिनाचं व्यवस्थापन कसं करायचं, त्याची सुरुवात कशी करायची, त्या स्पिरुलिना शेवाळासाठी जमीन कसली असायला पाहिजे, ते तर तुम्हाला म्हणजे ते आपल्याला एका कागदामध्ये किंवा एका शेततळ्यामध्ये ते बनवायचं आहे. त्यामुळं जमीन आपल्याला सुपीक असली, नापीक असली त्याचा काहीच फरक पडत नाही, किंवा खडकाळ असली वगैरे. तर फक्त जमीन आपल्याला उंच भागात जिथं बाहेरून पाणी वगैरे जात नाही अशा ठिकाणी आणि जिथं कचरा वगैरे पडत नाही किंवा झाडे नाहीत किंवा एखाद्या रस्त्याची धूळ वगैरे किंवा ग शहराजवळ किंवा एखाद्या नदीचं घाण पाणी वगैरे अशा ठिकाणी जात नाही, ह्या ठिकाणी स्पिरुलिनाचा प्रकल्प करायला एकदम उत्तम आहे. तर स्पिरुलिनाचं हौद, आता ते तळं जे असतं ते थोडक्यात ते त्या हौदाची मापं कशी असायला पाहिजे. समजा एक चार एक असं त्याचं गुणोत्तर आहे आणि उंचीला त्याची एक फूट आहे. म्हणजे समजा तुमचं रुंदी जर दहा फूट असेल तर लांबीला ते चाळीस फूट असायला पाहिजे आणि ते एक ते दीड फूट तुम्ही उंची ठेवू शकता. आणि त्याच्यामध्ये पाण्याची पातळी जी आहे ते वीस ते बावीस सेंटीमीटरपर्यंत असायला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये तळापर्यंत सूर्यप्रकाश जायला पाहिजे. कारण स्पिरुलिना हे एक शेवाळ आहे आणि ते शेवाळमध्ये क्लोरोफिल असतं आणि क्लोरोफिलमुळं आपल्याला अन्न तयार होतं. तर ते अन्न तयार करण्यासाठी त्याला एक फुटाची आतच त्याची उंची पाहिजे. तर शेततळ्याचा का आता त्या हौदाचा कागद आहे ना शेततळ्याचा, तर त्याची साईज किती पाहिजे? साईज आता त्याची बरेच आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, तीनशे, साडेतीनशे, चारशे, सातशेपर्यंत आहे. पण ज्याच्या त्याच्या तुमच्या तुम्हाला कितीपर्यंत म्हणजे किती दिवसापर्यंत ते मेंटेन करायचं आहे. समजा जेवढी जास्त क्वालि प्राईस देईल तेवढे जास्त दिवस ते टिकणार आहे. त्यामुळं एक ॲव्हरेजली आपल्याला साडेपाचशे जी एस एम हे जर ठेवलं तर ते पाच वर्षापर्यंत तुमचं कागद राहू शकतो, टिकू शकतो. असं त्याचं एक आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या स्पिरुलिनासाठी आपल्याला वापरलेला मेन म्हणजे पाणी येतं. तर पाणी आपल्याला पिण्यायोग्य पाणी पाहिजे आणि त्या पाण्यामध्ये बरेच मेन मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला नदीचं पाणी किंवा बोरचं पाणी हे जरी असलं तरी पण आपल्याला पिण्यायोग्य पाणी पाहिजे आणि त्या पाण्यामध्ये बाहेरचा इतर शेवाळा असायला न नको आहे. आणि सगळ्यात मुद्दा म्हणजे कॉर्पोरेशनचं किंवा तुमचे ग्रामपंचायतचं पाणी जे असतं त्याच्यामध्ये क्लोरीन नावाचा पदार्थ असतो आणि ते क्लोरीनमध्ये शेवाळा हा वाढू देत नाहीत, म्हणजे त्यासाठीच त्याचा वापर केला जातो, शेवाळ वाढू नये म्हणून. तर आपल्याला शेवाळच वाढवायचं आहे, त्यामुळं आपण ग्रामपंचायतचं किंवा कॉर्पोरेशनचं पाणी वापरणं टाळावं. त्यासाठी आपल्याला अन्न म्हणजे खतं वगैरे कोणते, आता तुम्ही कशावरती कोणत्या प्रकारचं करणार आहे, ऑर्गॅनिक करणार आहे की के फर्टिलायझर वापरून करणार आहे, ह्याच्यावरती मेन मुद्दा आहे. ऑर्गॅनिक खतं आहेत त्याच्यामध्ये त्यांना जरा जास्त कॉस्टली पडतं आणि जे रेग्युलर आहेत आपले जे आपण इतर पिकांना शेतातल्या वापरतो ते सुद्धा वापरू शकतो आणि ऑर्गॅनिकमधले सुद्धा जे काय ऑर्गॅनिक घटक आहेत ते वापरूनसुद्धा करू शकतो. तर ते आपण कोर्समध्ये पाहणारच आहे. आणि स्पिरुलिनाचं हार्वेस्टिंग म्हणजे रोजचं रोज ते स्पिरुलिनाचं उत्पादन येतं, त्यामुळे ते रोजच्या रोज करायचं असतं. तर ते त्याचं कोणत्या टायमाला घ्यायचं, काय घ्यायचं किंवा ते कशा पद्धतीनं काढायचं, ते काढल्यानंतर वाळवायचं कसं आणि ते वाळवल्यानंतर परत साठवायचं म्हणजे बॅलरमध्ये वगैरे किंवा स्पिरुलिना शेवाळची काढायची पद्धत आणि त्याचे बाजारपेठ वगैरे हे ह्या कोर्समध्ये आपण पाहणार आहोत. तर प्रकल्पाचा उद्देश हा नेमका काय आहे तर ते आपल्याला पाहायचं आहे. हा प्रकल्प कोणी करावा? शेतीला तर जोड व्यवसाय आहेच, पण नवीन प्रयोग करणाऱ्यांची इच्छा असलेले शेतकरी आपल्याला जास्त ह्या प्रकल्पामध्ये म्हणजे उद्देश तो आहे त्यांचा. कारण आपल्या मालाची किंमत आपण ठरवू शकतो किंवा आता ह्याचं मार्केट आपल्याला भरपूर आहे, म्हणजे आपल्या लोकल मार्केटपासून ते ऑनलाईन मार्केट आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट पण आहे. तर त्याची किंमत वगैरे आपण ठेवू शकतो, ते आपण ऑनलाईन वगैरे तुम्ही बघू शकता. आणि हा प्र शेवाळा जो आहे तो स्पिरुलिनाचा तो दोन वर्ष त्याची व्हॅलिडिटी आहे, दोन वर्ष तो एक्सपायर होत होत नाही आहे.
तर स्पिरुलिनाचं आपलं वेळापत्रक किंवा जे काय आहे तो त्याचे मुद्दे कोणत्या दिवशी काय आहे तर आपल्याला ह्याच्यामध्ये दिलेलं आहेत. वार सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, चार दिवसाचा हा कोर्स आहे. तर पहिल्या दिवशी स्पिरुलिनाची प्रस्तावना, त्याच्याविषयी माहिती, दुसऱ्या दिवशी त्याचं उत्पन्न कसं घ्यायचं, तिसऱ्या दिवशी स्पिरुलिनाची प्रक्रिया काय काय करायची, ते कोठे साठवायचे, स्पिरुलिनाचे पदार्थ आणि त्याची विक्री, हे आपल्याला कोर्समध्ये पाहायला मिळेल. आता कोर्स हा फील्डवरती आणि ऑनलाईन ह्या दोन पद्धतीनं आता सध्या कोर्स चालू आहेत. तर ऑनलाईन केल्याचा तुम्हाला फायदा काय होतो आणि फील्डवरती जाण्याचा, हा फील्डवरचा पण फायदा होतोच, असं नाही असं नाही, पण तिथं तुम्हाला वेळेचा आणि प्रवासाचा जास्त आणि त्याच्यामध्ये खर्च वगैरे जास्त होतो. आणि तिथं पण तुम्हाला जाऊन फक्त ते क्लासरूमच अटेंड करायचे आहे, प्रॅक्टिकली थोडंफार बघायला मिळेल, हे हे चांगला फायदा आहे. पण इथं जर तुम्ही ऑनलाईन कोर्स केला तर तुम्हाला वेळेची आणि तो बचत होईल, तर जाण्या येण्याचा प्रवासाचा तर बचत होईल, आपली शिवाय तुमच्या मोबाईलवरती पाहता येईल, अत्यंत कमी खर्चामध्ये होणार आहे. आणि ही तुम्हाला माहिती असलेली ही फील्डवर जी माहिती दिली जाते तीच माहिती तुम्हाला ह्या कोर्समधून मिळाले मिळेल. तर थोडक्यात ओळख आहे माझी, याचं नाव वगैरे दिलेलं आहे आणि पेमेंटचे डिटेल वगैरे दिलेले आहे. ओके, धन्यवाद.